माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज सोमवार, कृष्ण जागर, कृष्णाची गवळण. गाणं मी गाते, झोका मी देते, दुखतो माझा गळा. गाणं मी गाते, झोका मी देते, दुखतो माझा गळा. बाळा क्षणभर लागेना माझा डोळा, बाळा क्षणभर लागेना माझा डोळा. गाणं मी गाते, झोका मी देते, दुखतो माझा गळा. गाणं मी गाते, झोका मी देते, दुखतो माझा गळा. बाळा क्षणभर लागेना माझा डोळा, बाळा क्षणभर लागेना माझा गळा. दांडू मी देते, विटे मी देते, देते तुला कुळकुळा. दांडू मी देते, विटे मी देते, देते तुला कुळकुळा. बाळा क्षणभर लागेना माझा डोळा, बाळा क्षणभर लागेना माझा डोळा. गाणं मी गाते, झोका मी देते, दुखतो माझा गळा. गाणं मी गाते, झोका मी देते, दुखतो माझा गळा. बाळा क्षणभर लागेना माझा डोळा, बाळा क्षणभर लागेना माझा डोळा. ताक मी देते, दही मी देते, देते लोण्याचा गोळा. ताक मी देते, दही मी देते, देते लोण्याचा गोळा. बाळा क्षणभर लागेना माझा डोळा, बाळा क्षणभर लागेना माझा डोळा. गाणं मी गाते, झोका मी देते, दुखतो माझा गळा. गाणं मी गाते, झोका मी देते, दुखतो माझा गळा. बाळा क्षणभर लागेना माझा डोळा, बाळा क्षणभर लागेना माझा डोळा. लाडू मी देते, पेढे मी देते, करते सुख सोवळा. लाडू मी देते, पेढे मी देते, करते सुख सोवळा. बाळा क्षणभर लागेना माझा डोळा, बाळा क्षणभर लागेना माझा डोळा. गाणं मी गाते, झोका मी देते, देते तुला कुळकुळा. गाणं मी गाते, झोका मी देते, देते तुला कुळकुळा. बाळा क्षणभर लागेना माझा डोळा, बाळा क्षणभर लागेना माझा डोळा. एका जनार्दनी पूर्ण कृपेने झोका मी देते, एका जनार्दनी पूर्ण कृपेने झोका मी देते, देते झोका मी देते ने दुखतो माझा गळा, दुखतो माझा गळा. गाणं मी गाते, झोका मी देते, दुखतो माझा गळा, दुखतो माझा गळा. बाळा क्षणभर लागेना डोळा, बाळा क्षणभर लागेना डोळा, बाळा क्षणभर लागेना डोळा. गाणं मी गाते, झोका मी देते, दुखतो माझा गळा. बाळा क्षणभर लागेना माझा डोळा, बाळा क्षणभर लागेना माझा डोळा, बाळा क्षणभर लागेना माझा डोळा. श्रीकृष्ण श्रीकृष्ण श्रीकृष्ण.